60 say hello to your brother. हो, आत्ता जस्ट मी एक फरारी बघितली. What a fuck. ते गाडी लावूया मस्तपैकी आणि शूट करूया. अंधारात आपली गाडी अशी दिसते. हो, नवीन सुझुकीची गाडी निघाली, वॅगनआर घेतली, वॅगनआर. चला शिर्डीला जाऊया. रुको भैया, हमें जाने दो. एकतर ना पावसामध्ये माझा चष्मे लोकांना रिलेटेड असेल हे, खूप चष्मा घालतात ते. त्या स्पेक्सवरती आहेत ना, गाडी चालवत असेल ना तर खूप हे होतं, काय बोलतात, पाणी येतं आणि ना सरप्राईज मदर फकर करतो आपल्याला, मदर फादर. तर कशात मित्रांनो, तुम्हाला खूप मिस केलं. आणि आताशे सध्या तरी आपले सबस्क्रायबर्स बघायला गेले तर 223 आहेत. सो वाढू दे जरासे. आणि हा आपला Insta360, Insta360 say hello to your brother. Okay, तो हे झाला वाटतं जरासा, त्याचं मला काहीतरी करायला पाहिजे. तो कनेक्ट होतो माझ्या ब्लूटूथला, इंटरकॉमला. सो ते बघायला पाहिजे मला जरा. इथे पण मॅटर. ओ भाई भाई, तो मगाशी तिकडे, आता ह्याच्यातून आलो, तिकडे पण मॅटर, इकडे पण मॅटर, सगळीकडेच मॅटर चालू आहेत वाटतं. हा, सो आपली कृष्णा तुम्ही बघितली असाल की नाही माहिती नाही, इंस्टाग्रामला फॉलो केला असेल तर तुम्ही बघितलं असाल. पोस्ट नाही केली पण स्टोरीजमध्ये मी टाकलेली. सो हां, तर आपली कृष्णाचा न्यू लुक आहे आता. खूप वर्षानंतर मी त्याला हे केलं आहे, फ्री केलं आहे. आणि आता ऑफिसवरून सुटलो तर टुवर्ड्स घरी जातो आहे मी आता सध्या तरी. मगाशी पण असं झालेलं की लावू की नको, लावू की नको, कॅमेरा लावू की नको. <laughs> बट स्टील आता मला माहिती नाही मी कितपत हे रेकॉर्ड केलं आहे, because माझा माईक थोडासा मला प्रॉब्लेम देतो आहे. तो मी आता थोडंसं तिकडे थांबूया एक मिनटं आणि मग चेक करूया आपण कसं काय ते. ठीक आहे, आणि ह्याला पण डिस्कनेक्ट करूया आपण. इथं थांबूया थोडं 2 मिनटासाठी.
सो आता जस्ट चेक केलं, कॅमेरा चालू आहे आपला आणि आपण आता निघालो परत एकदा घरी जायला. सो आता जस्ट मी एक फरारी बघितली, तो होऊन जात होती घरी तिच्या, जिथे तिला डिलिव्हर करायचं आहे गेस म्हणून जात असेल कदाचित, किंवा कुठेतरी शो वगैरे असेल त्याच्यासाठी जात असणार. हा, व्हाईटवरून सगळं येल्लो येल्लो दिसायला लागलं आता. <laughs> तर हा Wrap मी आहे ना, रॅपची स्टोरी एक छोटीशी ती सांगतो मी तुम्हाला मस्तपैकी. मला रॅपमध्ये खूप काय काय करायचं होतं, थोडंसं changes, but unfortunately wrap and राईडच्या टीमने मला कॉन्टॅक्ट नाही केला आणि मी कॉन्टॅक्ट करायचा बघितलं, त्यांनी काय रिस्पॉन्स नाही दिला त्यांच्याकडून, because काय माहिती नाही त्यांचं मला. तो पण जो Wrap करायला गेलेलो ना, तो पण बोलला की त्यांचं खूप कन्व्हर्सेशन खूप घाण आहे. सो मला खूप काय काय करायचं बट नाही भेटलं इन शॉर्ट. तर ठीक आहे, आता काय बोलणार, आणि असतात असं. सो ती फरारी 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 कुठे गेली? फरारी फरारी दिसली वाटतं, पाठी होती वाटतं I guess, गेली पण असेल I guess. So खूप घाण होता एक्सपिरियन्स त्यांच्याबरोबर माझा. आणि नंतर मग त्याला भेटल्यानंतर तो बोलला मला की असं असं असतं, तू ग्राफिक डिझायनर, तू डिझाईन कर, मी प्रिंट काढेन, तुझा कॉस्टिंग वाचेल वगैरे. म्हणलं ठीक आहे ना, मग नेक्स्ट टाईमपासून आता हे Wrap किती इयर्स टिकतं ते त्याच्यावरती डिपेंड आहे. इन ती बघा फरारी, ओ ये बेबी, कपडे बिपडे घालून जाते, काय करत असतात काय माहिती नाही त्यांचा. तो माझा जाण्याचा रूट तो आहे, तिकडे त्या साईडला बॅनर लागलेत ना, तिकडून जाण्याचा रूट आहे. सो बेसिकली त्यांच्याकडून खूप काय काय करून घ्यायचं होतं बट करायला नाही भेटलं unfortunately, but still next time बघूया आपण. बट Wrap मस्त लागलेला, तुम्ही बघा आता सिनेमॅटिक्स तिचे मस्तपैकी एकदम. आणि ही फरारी, ओ ये, मी असा ब्लॉग नाही करणार होतो बट आहे ना, मला इन्सिडेंट दिसला एक खूप घाणवाला, बाईक ॲक्सिडेंट होतं, ट्रकवाल्याने ठोकलेला त्याला, टेम्पोवाल्याने. तो तेच बघून आठवलं की तो त्याला काय एन्जॉय नाही झालेला. What a fuck, काय मस्त वाटते यार. अशीच फक्त ती बोलतात ना, एक शब्द नाही भेटत मला कधी कधी, खरं गैरसमज करू नका. हां, इकडे पण देवी आहे. अरे काका मला अडकवणार नाही, अडकलो नाही मी, निघालो. हा नशीब, नाही तर अडकलो असतं तर मग अडकलो, कारण का इकडून नाही ग.
हा ट्रॅफिक म्हटलं की ना जायचं ऑफिसला जाण्यामध्ये ट्रॅफिकला इरिटेटिंग वाटतं, पण घरी जाण्यामध्ये पण आहे ना असं वाटतं की कशाला आहे ट्रॅफिक यार, घरीच जात आहेत ना, जा ना नीट जा ना, आरामात जा. सगळ्यांना घाई असते, काय माहिती कसली घाई असते. अर्धे लोक तर असेच उठसूट हे फिरत असतात, सॉरी देवीसाठी वगैरे जात असणार म्हणून ते, बट स्टील ऐक. सो आपण आता थोड्या नंतर भेटूया, कारण का हे ट्रॅफिक मला क्लिअर होईपर्यंत टाईम लागणार आहे. So bye tata. So आता मी जस्ट निघालो ट्रॅफिकमधून आणि इथे पुढे परत ट्रॅफिक भेटणार आहे, I am damn sure. कोणीतरी मला ग्लव्स सजेस्ट करा किंवा ग्लव्स गिफ्ट करा रे मला जरा. आयला ग्लव्स नसतात ना तर माझा हातच ना हात, मी हे ग्रीप आहे ना वेगळी हे केली आहे, तुम्ही बघू शकता इकडे थांबा, ही ग्रीप आहे ना वेगळी आहे माझी थोडीशी, थोडंसं टाईट हे करायला. हे बघा हात बघा माझा, हात बघा, हात बघा, हात. सो मला ग्लव्स गिफ्ट करा किंवा कोणीतरी काहीतरी ग्लव्स द्या रे बाबा, सजेस्ट करा, मी जे चांगले असतील ते मी घेईन ऑब्व्हियसली. आणि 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 एक राईट प्लान आणि पाऊस नको ना प्लीज, मला व्लॉग करू दे प्लीज, मला व्लॉग करू दे. कॅमेरा भिजणार तर नाही बट हा भिजू शकतो हा पण. ओ शिट, माझी कॉल हिस्ट्री दिसली वाटतं. सो बेसिकली हां काका, सो बेसिकली बघायला गेलात तर हा व्लॉग डेली ऑब्झर्वेशन व्लॉग आहे आणि ह्याच्यामध्ये जास्त काही नाही टाकणार आहे मी. सो बेसिकली आपण जे बघतो तेच. आणि ग्लव्सबद्दल मी बोलतोय तर मला ग्लव्स गिफ्ट करा, खरं बोलतो. एकतर आहे ना हे हातात नाही ना एकदम बोलतात ना, आणि माझ्या थोडं नखांकडे इग्नोर करा. हे बघा, हे बघा, हे बघा कसं, हे बघा, हे कसं कसं वाटतंय बघा ते कसं कसं. सो मला ग्लव्स सजेस्ट करा कोणीतरी आणि गिफ्ट पण करू शकता तर बघा करा सध्या तरी. आणि आपण लावलेले आहे येलो लाईट. येलो लाईट वरती नाही हा, कमेंट खूप बघितलेत मी गेल्या गेल्या ब्लॉगमध्ये का इन्स्टाच्या ह्याच्यावरती रील्सवरती मी बघितलेला. आपण ना इथे गाडी लावूया मस्तपैकी आणि शूट करूया. मला हा आवडला स्पॉट. 2 मिनटं आहे ना ते लावूया आपण गाडी जरा आणि जरा शूट करूया ना.
सो जस्ट एक शॉट घेतला छोटा, बीरोल शॉट्स घेतले छोटेसे, आणि आता आपण जाऊया घरी. रस्ते थोडेसे ना बिघडले तिकडचे, पहिले मध्यंतरी मस्त बनवलेले, आता थोडेसे ना हे झाले, ते खड्डे खड्डे झालेत, खड्डे खड्डे. अंधारात आपली गाडी अशी दिसते. या सगळं पॅन्टवरती पाणी पाणी झालं, घाण झाली माझी पॅन्ट यार. फक शिट मॅन. ये बॉय, पाऊस येऊन गेला असं वाटतंय मला इकडे, आणि मला काही फरक नाही पडणार तसा जास्त, फक्त पॅन्ट घाण होणार आहे माझी. मी आता आहे ना, I swear आता नाही पण नेक्स्ट इयर आहे ना नवीन कॅमेरा घेईन, आता नाही because आता मस्त आहे गाडी, गाडी बोला कॅमेरा. नाही गाडी त्याच्या पुढचे विचार तर खूप चांगलेच आहेत माझे. ओ गो बॉय, ओ गो बॉय, कसं जमतं यांना काय माहिती नाही. असं रॉंग वे यायला रोडवेजमध्ये जसं असं रॉंग वे यायला कसं जमतं काय माहिती नाही. I mean to से की रोडला असताना, हायवेला असताना रॉंग वे कसे येतात पब्लिक, I don't know. तू थांब, तू बंद, तुझ्याकडून खूप कंटेंट भेटला. <laughs> हा ना. ओ नवीन सुझुकीचं गाडी निघाली, वॅगनआर घेतली, वॅगनआर दसरा निमित्त. हा बाय the way Dussehra निमित्त खूप काही काही लोकांनी घेतलं असेल आतापर्यंत. नवीन गाड्या दिसतील, नवीन काय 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 दिसेल आता. ओ शेट, पाऊस यायला लागला. ही गर्दी काय रोजचीच आहे आपली. सो आता जस्ट मी तिकडून रिक्षावाल्याच्या इकडून बाहेर आलो तर इकडे बघायला गेलं तर हा एक, हा म्हणजे मला जायलाच नाही देत हा बघा. काय बोलणार आता भाई, ना वाटतं मोठी गाडी आहे पण मोठी गाडी आहेच नाही, निघून जाते गॅपमध्ये मस्तपैकी एकदम चकचक चक.
कोण रे त्याच्या आईचा गो. चला चला शिर्डीला जाऊया, चला चला शिर्डीला जाऊया, शिर्डीला. ती गाडी निघत होती ना, मग कशाला थांबलास तिकडे? ये तुला पंख देतो मी, ये. हां, आणि काय करू मी? कशाला ना उगाच बघ ना. का हुआ? हां, हात दाखवतो ना, दाखवते. हा काय सिग्नल नाही इकडचा, झाडवरचा सिग्नल, झाडवरचा सिग्नल आहे. उगाचच भिजवलं मला या लोकांनी. इकडे खूप साऱ्या बाईक्स आहेत आता, स्पोर्ट्स बाईक्स अँड ऑल. कॅमेऱ्यावरती, माझ्या कॅमेऱ्यावरती आहे डाग. सो बघू शकता ना, हां बघू शकता तुम्ही. रुको भैया, हमें जाने दो भैया जी. स्माईल. बेसिकली मी जॅकेट नाही घालत, माझ्याकडे जॅकेट आहे बॅगेमध्ये आणि माझ्या बोचाखाली, ऐ गो स्लिप झाली, बोचाखाली माझ्या बमच्या खाली पॅन्ट आहे, पॅन्ट वा. ओ गो चायला. एकतर आहे ना पावसामध्ये माझा चष्मे लोकांना रिलेटेड असेल हे, खूप चष्मा घालतात ते, तर स्पेक्सवरती आहेत ना, गाडी चालवत असेल ना तर खूप हे होतं, काय बोलतात, पाणी येतं आणि आहे ना फॉग वगैरे जमतं. इरिटेट नाही होत तुम्हाला? मला तर होतं भाई. अरे सर, त्यासाठी अँटी फॉग वगैरे पण विचारलो मी, पण बोलतात की ते काय उपयोगाचं नाही, तू एकदाच लावशील आणि मग काढून टाकशील पटकन. मग ते पण नाही लावलं मी. आणि माझा फोन भिजतोय. ऐ ग, काय करू बोल मला, मी काय करू बोल ना. जॅकेट घालू की नको घालू? नाहीच घालत यार, मला ना ते जॅकेटची आहे ना सवय नाही. एकतर जॅकेट घातल्यानंतर ना पाऊस जातो. खूप लोक रिलेट करतील ह्या गोष्टीला. जॅकेट, पाऊस आला ना जोराचा असा, आपण जॅकेट घालतो पटकन, पुढे जाऊन बघतो पाऊसच नाही. टडा, सरप्राईज मदर फकर करतो आपल्याला, मदर फादर.
चल ना, पुढे जाऊन थांबायचंच आहे. चल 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 चल, पुढे जाऊन थांबूया. ह्यांना आतमध्ये टाकूया. तुमच्या आईशीचा गो तुमच्या. फक शेड, भिजलो पूर्ण मी. ओ नाईस शेड, बट मला शेड चांगला पाहिजे काहीतरी, जो इथे आहे चांगला, मला असं वाटतंय. बट इथे पण नको, जाऊ दे, सोडा, चला पण पुढे जाऊन थांबूया. शेड आहे चांगला, गाडी लावूया इकडे आणि सगळं घेऊया आपलं आपल्या खिशीत. ह्याला भिजला नाही पाहिजे हा, आईचा गो, हा भिजला ना माझे एल लागतील. कुठे थांबणार बेंचोत, पण ऑलमोस्ट भिजलोय मी, ऑलमोस्ट. चल निघ निघ निघ. आई ग, शेड खाली इकडे नको, इकडेच थांबूया. सोडला पाय, थांब.